उत्सुकतेतून सुरू झालेला छंदाचा प्रवास पॅशनच्या मार्गे जात संस्कृती जतनापर्यंत येऊन ठेपतो, असे मत प्रसिद्ध नाणकशास्त्र तज्ज्ञ आणि नाशिकमधील अंजनेरी येथील Indian Institute for Research in Numismatic स्टडीजचे संस्थापक डॉक्टर के. के. माहेश्वरी यांनी व्यक्त केले. International Collectors Society of Rare Items यांच्या वतीने रविवारी 21 डिसेंबर पर्यंत सोनल हॉल येथे आयोजित करण्यात आलेल्या 3 दिवसीय कॉइनेक्स पुणे 2025 या दुर्मिळ नाण्यांच्या मोफत प्रदर्शनाच्या उद्घाटन प्रसंगी ते बोलत होते. यावेळी व्यासपीठावर जामखेडचे पापाशेठ हळपावत, Doctor Dilip Rajgor, International Collectors Society of Rare आयटम्सचे पुणे येथील अध्यक्ष किशोर चांडक आणि इम्पॅक्ट संस्थेचे अशोक सिंग ठाकूर उपस्थित होते. यानिमित्त यंदाचा जीवनगौरव पुरस्कार दिवंगत ज्येष्ठ इतिहास अभ्यासक गजानन मेहेंदळे यांना मरणोत्तर प्रदान करण्यात आला. तसेच यावेळी मुंबईचे फारुख एस तोडीवाला, मुंबईचे डॉक्टर दिलीप राजगोर आणि जामखेडचे पोपटलाल हळपावत यांनाही जीवन गौरव पुरस्कार देऊन सन्मानित करण्यात आले. यावेळी सत्येन वेलणकर यांनी गजानन भास्कर मेहेंदळे यांच्या वतीने पुरस्कार स्वीकारला. डॉक्टर फारुख तोडीवाला यांच्या वतीने मॅल्कम तोडीवाला यांनी हा पुरस्कार स्वीकारला. यानिमित्त संस्थेच्या स्मरणिकेचे आणि डॉक्टर दिलीप राजगोर, आशुतोष पाटील आणि मनीष मोरे यांच्या पुस्तकांचे प्रकाशन करण्यात आले. या प्रसंगी बोलताना डॉक्टर के. के. माहेश्वरी पुढे म्हणाले की चार भिंतींच्या आत मिळणाऱ्या पारंपरिक शिक्षणाव्यतिरिक्त छंदातून मिळणारे शिक्षण हे समृद्ध करीत असते. आज International Collectors Society of Rare Items अर्थात ICSRI पुणेच्या प्रोत्साहनामुळे संग्राहकांची संख्या वाढली असून हा विषय केवळ छंदापुरता मर्यादित न राहता जागतिक स्तरावर विविध रेकॉर्ड प्रस्थापित करीत आहे. पुढील पिढी देखील संग्रहाच्या क्षेत्रात उत्सुकता दाखवत अजून आशादायक चित्र निर्माण होऊ शकेल, असेही ते यावेळी म्हणाले.